नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. तथाकथित शेतकऱ्यांचे नेते, कारण की आता दुसरा काही पर्याय नाही, त्यांना सत्ता नाही आहे, बच्चू कडू यांनी कर्जमाफीसाठी महाएल्गार अशी त्यांची बातमी, मी तुम्हाला ती बातमी दाखवतो, दैनिक सकाळमधली बातमी आहे. आता हे बघा, हे जे सगळे ढोंगी उटपटांग असे जे लोक आहेत त्यांचं पितळ कसं उघडं पडतं. आणि त्या बातमीमध्ये तर कर्जमाफी शब्द वापरलेलाच आहे, बच्चू कडूंच्या तोंडात पण कर्जमाफी शब्द आहे. आणि पुन्हा जातीवादी असे उद्गार त्यांनी काढलेले आहेत की कर्जमाफीचा मुहूर्त शोधायला काय बामणाची वाट पाहणार का. आता त्यांनी तर जातीवादी बोललेलं आहे, त्याच्यामुळे त्याच्यावरती तर आक्षेप आहेच. मुद्दा जो आमचा तात्विक आहे की आम्ही वारंवार शेतकरी चळवळीत असं म्हणलेलं की कर्जमाफी हा शब्द वापरू नका. माफी म्हणल्याच्या नंतर शेतकऱ्यानं काहीतरी गुन्हा केलेला आहे आणि तुम्हाला तो आता माफ करायचा आहे. शेतकऱ्याचं काहीतरी पाप आहे, शेतकऱ्याचीच काहीतरी चूक आहे आणि म्हणून तुम्हाला ती माफी द्यायची आहे. शेतकरी संघटनेनं अतिशय स्पष्टपणे आणि ठामपणे कर्जमुक्ती असा शब्द वापरलेला आहे. शेतकऱ्यांची कर्जमुक्ती झालीच पाहिजे. सात बारा एकच नारा, सात बारा कोरा, कारण की तो सगळा बोजा सात बारावरती दाखवलेला असतो. आणि हे सगळं सरकारी धोरणाचं पाप आहे. आता बच्चू कडू ज्या नावानं बोंबा मारतायत, बच्चू कडूंनी ह्याचं उत्तर द्यावं, ते पण एक काळ सरकारमध्ये होते, आज त्यांना सरकारमध्ये पद मिळालं नाही म्हणून त्यांची बोंब चालली. पण त्यांनी याचं उत्तर द्यावं की कर्जमाफी हा शब्द आला कुठून? कर्जमाफी हा शब्द तुम्ही वाचता वा म्हणजे वापरता कस काय? हे एक उदाहरण आम्ही वारंवार देतो, आताही तुम्हाला समजण्यासाठी परत देतो. ह्या सगळ्या महिला आंदोलनांनी, चळवळींनी हुंडा बळी असा जो शब्द आहे ना, तो ठरून ठरून वापरायला सुरुवात केलेली होती. एखादी नवविवाहिता, तिचा जो छळ तिच्या सासरी व्हायचा आणि ती शेवटी तिला कंटाळून एक तर तिला जाळून मारलं जायचं किंवा ती आत्महत्या करायची, अशी जी प्रकरणं जेव्हा घडायची, मग ती आत्महत्या, नवविवाहितेची आत्महत्या असा शब्द आधी यायचा बातमीमध्ये. तो ह्या सगळ्या चळवळींनी प्रेशर आणलं, दबाव निर्माण केला, तो योग्यच होता, म्हणून मी तुम्हाला ते उदाहरण देतोय. आणि त्यांनी सांगितलं की तिचा बळी ह्या सगळ्यांनी घेतलेला आहे. प्रत्यक्षात दिसताना जरी तिनं आत्महत्या केलेली दिसत असली तरी ह्याला आपण हुंडा बळी शब्द वापरूयात. आणि नंतर सगळ्या माध्यमांनी सगळ्यांनी हुंडा बळी असा शब्द वापरायला सुरुवात केली. आता कोणीही नवविवाहितेची आत्महत्या असा शब्द वापरत नाही, लिहिताना असा शब्द लिहित नाही. मग आमचं म्हणणं असं आहे की त्याच पद्धतीने सगळ्या व्यवस्थेनं शेतकऱ्याचा बळी घेतलेला आहे, मग याला कर्जबळी का नाही म्हणायचं? शेतकऱ्याची आत्महत्या हा शब्द कसं काय अजून सुद्धा टिकून राहतो?
हा व्यवस्थेचा जो दुष्टपणा आहे, मग तो दारुड्या होता, ब पोरीच्या लग्नाला कर्ज घेतलं म्हणून कर्ज झालं होतं, बाकीचे त्याचे शौक होते म्हणून त्याच्या कर्ज झालं आणि म्हणून त्यानं आत्महत्या केली. शेतकऱ्याची आत्महत्या या शब्दावरती आमचा पूर्णपणे आक्षेप आहे. त्यांना कर्जबळी म्हणा आणि कर्ज माफी नाही कर्ज मुक्ती म्हणा. शेतकरी चळवळीनं ठामपणे सांगितले आणि हे स्वतःला आज शेतकऱ्यांचे नेते म्हणून घेणारे बच्चू कडू यांना माहिती नाही हे शब्द. शेतकऱ्यांची कर्ज मुक्ती करायची आहे, कारण की हे पाप सरकारचं आहे. सरकारला स्वतःच्या पापातून मुक्ती मिळवण्यासाठी शेतकऱ्याची कर्ज मुक्ती करणं भाग आहे. संपूर्णतः सातबारा कोरा झाला पाहिजे. काही शहाणे मग आवर्जून असं सांगतात की हे काय बरोबर नाही, उद्या कोणी काही कर्ज काढेल आणि मग त्याची काय, मग ते सगळं कर्ज माफ करा म्हणून सरकारच्या गळ्यामध्ये पडेल, असं कसं जमेल. अगदी इथले एक उद्योजक अतिशय चांगलं ज्यांचा अर्थशास्त्राचा अभ्यास आहे त्यांनी सुद्धा जेव्हा मला असं विचारलं होतं आणि मी त्यांना जेव्हा शांतपणे म्हणालं की जेव्हा शेतकऱ्याला दिलेलं सगळं कर्ज हे पीक कर्ज म्हणून दिलेले, शेतीच्या अगेन्स्ट जमिनीच्या अगेन्स्ट दिलेलं नाही एक. दुसरी गोष्ट म्हणजे एकरी किती द्यावं काय तुमच्या धोरणाप्रमाणे दिलेले त्याच्या मागणीप्रमाणे दिलेलं नाहीये. दोन, तिसरी सगळ्यात महत्त्वाची सगळ्यात घातक अशी अट म्हणजे कुणी कुणाला जर कर्ज दिलं, आर्थिक ह्याच्यामधला जो जो नियम असा आहे आणि त्यानं कर्ज फेडू नये अशी जर व्यवस्था तुम्हीच तयार केली तर हे पाप तुमचं आहे. रिझर्व्ह बँकेचे तीन जी आर निघालेले आहेत, या सर्क्युलर निघालेले आहेत या संदर्भामध्ये शेतकऱ्याकडूनची कर्ज वसुली कशी आणि काय करावी, त्याला चक्रवाढ व्याज लावावं की त्याला सरळ व्याज लावावं, असंख्य गोष्टी, किंवा व्याजाची रक्कम ही मुदलापेक्षा जास्त झाली नाही पाहिजे, किंवा जेव्हा हंगामामध्ये पीक घरामध्ये येतं तेव्हा त्याची वसुली झाली पाहिजे, हे सगळे नियम धाब्यावर बसवले गेले. आणि आता जोरात जी वसुली केली जाते अक्षरशः त्याच्या घरातले भांडे कुंडे काढून रस्त्यावरती फेकले जातात. या सगळ्याच्या विरोधामध्ये आमचं म्हणणं असं होतं की जेव्हा आमच्या सोयाबीनला भाव मिळण्याची शक्यता होती त्यावेळेस तुम्ही निर्यात बंदी लादली किंवा बाहेरची सोयाबीनची पेंड आयात करून इथले भाव पाडले, कारण की ती सोयाबीनची पेंड पोल्ट्रीला लागते म्हणून स्वस्त ह्याच्यामध्ये. कापसाला निर्यात बंदी कधी करायची, कधी आयात बंदी करायची, कधी त्याची आयात वाढवायची, हे सगळं दुधारी शस्त्र वापरून तुम्ही इथल्या कॉटन इंडस्ट्रीचं भलं केलं, वस्त्र उद्योगाचं भलं केलं आणि ते भलं करण्यासाठी म्हणून तुम्ही पर्पजफुली ठरवून ठरवून बाजारात असलेला भाव शेतकऱ्याला मिळू नये अशी व्यवस्था केली. डाळीच्या बाबतीमध्ये घडलेलं हे आणि आता सरकार तोंडवरून करून सांगतंय की एम एस पी प्रमाणे आम्ही खरेदी करू, कमी भावामध्ये शेतकऱ्यांनी विकू नये. सरकारला जे काम करायचं ते सरकार करत नाहीये, ते सोडून देऊन तुम्ही बाकीच्या मोठ्या मोठ्या गोष्टी करणार आणि इतकं करून सुद्धा हे शेतकऱ्यांचे नेते म्हणताना असं म्हणणार की कर्ज माफी द्या. जसं काय आपण लाचार आहे त्याच्या पायाशी बसलेलो की नाही नाही माफ करा मायबाप सरकार, आमचं चुकलं आम्हाला माफ करा.
शेतकरी हा स्वाभिमानी आहे. शेतकऱ्याला शेतकऱ्याचा गळा तुम्ही दाबलेला आहे, शेतकऱ्याचा खिसा तुम्ही लुटलेला आहे. आमच्याच लुटलेल्या खिशातून परत काही रुपये आम्हाला द्यायचे आणि शेतकऱ्याला मदत करतो म्हणणं, हे सगळे ड्रामे थांबवा. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही शेतकऱ्याची जी लूट करता आहात ती लूट बंद करा. बाजारपेठेमधला हस्तक्षेप बंद करा. महात्मा गांधींना पत्रकारांनी विचारलं होतं की गरिबी <laughs> दूर करण्यासाठी काय करायला पाहिजे. महात्मा गांधींनी दिलेलं उत्तर आम्ही वारंवार वापरतो, इथे तुमच्या समोर ठेवतो. महात्मा गांधी म्हणले काहीच नाही, सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही गरिबांच्या छातीवर जे बसलेले ते उठा, गरिबांच्यासाठी जे काही करण्याचं नाटक आहे ते बंद करा, गरिबी आपोआप दूर होईल. तसंही हे तुम्ही काही करू नका शेतकऱ्यांच्यासाठी. तुम्ही शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळू नये म्हणून जी व्यवस्था केलेली ती फक्त थांबवा, तुमचा हस्तक्षेप थांबवा. म्हणून आमचा आग्रहाचा शब्द, आमचं आग्रहाचं म्हणणं आहे की अक्षरशः दोन हजार एकोणीसशे पंच्याण्णवला आपण गॅट करारावरती सह्या करताना प्रणब मुखर्जी तेव्हा अर्थमंत्री होते, परराष्ट्रमंत्री होते, त्यांनी तेव्हा कागदोपत्री पुरावा दिलेला आहे की आमच्याकडे उणे सबसिडी आहे, म्हणजे आमच्या शेताच्यावरती शंभर रुपयाचा मालाला आम्ही फक्त अठ्ठावीस रुपये देतो, बहात्तर रुपये त्याचे काटून घेतो, म्हणजे seventy two percent minus subsidy आम्ही ॲग्रिकल्चरला देतो आणि त्याच्या बदल्यामध्ये तुम्ही हे बाकीचे नाटकं करता. म्हणून म्हटलं ना की तुम्ही आमचा लाखभराचा खिसा कापायचा आणि आमच्या हातावरती पाच हजार रुपये अनु अनुदान म्हणून भीक म्हणून घालायची. हे सगळे धंदे बंद करा. ही सगळी जी आकडे आहेत आजकाल, म्हणजे शे काय क्रॉप लोनची, पीक कर्जाचा जो आकडा आहे त्याच्या किमान दसपट रकमेनं तुम्ही या पाचच वर्षात, मी जुनं पण सांगत नाही, शेतकऱ्याला लुटलेला आहे. तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा. कर्ज माफी नाही, कर्ज मुक्ती आहे. शेतकऱ्याची आत्महत्या नाही, हे कर्जबळी आहेत. बाकीच्यांना तर सोडाच, सत्ताधाऱ्यांना सोडाच, पण ह्या शेतकरी नेत्यांना पण हे समजून सांगायची वेळ आता आलेली आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.